अवती भोवती फिरत पण त्यांनी काय दिवे लावले बरं सांग काय आहे धुळ्याची ओळख दोन नंबर अरे घंट्या ही काय वेळ आहे का बरं दोन नंबरला जायची नाही रे जय धुळ्याची ओळख विचारले ना तर मला दोन नंबर धंदे म्हणायचे आहे सोडरेज रे जय या घंट्याला काय कळतंय या धुळ्याच्या दोन तीन पुराऱ्यांनी रस्ते पाणी गटारी पांजरा नदी पत्रकबाजी आरोप प्रत्यारोप गुंडशंड या पलीकडे यांना काय सुचत नाही रे खेराय स्वप्न काय दाखवलं सिंगापूर करू गार्डन करू आणि झालंय काय खड्डेपूर यांचं म्हणजे तोंड करे बाताळा आणि ढुंगण खाईला आता असं झालंय अरे घंट्या तो बघ तात्या हातात काय घेऊन चाललाय तात्या हो तात्या हो तात्या तात्या काय रे एकत्र येऊन कोणाची खाट पाडणार तात्या केवळ के बोला तुमच्या हातात काही ना काही काही असतच बरं का सकाळी बादली आणि संध्याकाळी बायकोची पोर्स जय नाहीतर काय तात्याला हातात घ्यायची सवयच लागली आहे ए थोबाड सांभाळ मी बादली घेऊन पाणी भरायला चाललोय हो तात्या बरोबर आहे काय करणार दहा दिवसांनी पाणी पुरवठा व्हायला लागल्यावर हीच वेळ येणार ना काय रे या धुळे महानगरपालिकेचे नगरसेवक आमदारांचे धुळेकरांना पाणी वेळ नाही रस्ते नाही कचरा उचलत नाही अरे एक काम समाधानकारक केलं नाही यांनी काही नाही रे सगळेच निगर व्यक्त पण तुम्हाला माहिती का आपला आप्पा रात्रभर घराबाहेर बसून राहतोय हो रे भाऊ मी बी ऐकलंय आपल्या बायकोने जायना म्हणून कामाला लावलं आहे एक घंट्या तू आकलेचे तारे तोडू नको परत चला त्याच्याकडे जाऊनच विचार हो आप मी काय म्हणतोय आम्ही ऐकलंय ते आहे का तुम्ही काय ऐकलं ते सांगा काल फोडाला काम करू नका गो तुला बायकोला जागल्या म्हणून कामाला ठेवले घंट्या लागत होता ओ घंट्या वा अंदर ना तोंडणार काही काय थोडू का तुला तोंड मग अप्पा तू रात्र बाहेर का बसून राहतो रे आप्पा खरं काय ते सांगा आम्ही कोणालाच नाही सांगणार मंडळी तुम्ही पण कोणाला का? सांगायचं नाही बर काय खरं काय खोट सांगायचं अरे भो माझ्या घरासमोर सिमेंटचा रस्ता झालाय अरे आपा मग चांगले शहरात सर्वत्र खड्डे आहेत रस्ते नाही आणि तुझ्या घरासमोर नवीन रस्ता झालाय विरु तसं नाही रे काही दिवसापूर्वी बाजूच्या कॉलनी सिमेंटचा रस्ता तयार झाला होता आणि रात्री तू त्याच्यावर डांबराचा रस्ता तयार केला ते सहन होत नाही रे हा काय बोलतो आपण हे म्हणजे रात्री सिमेंटचा रस्ता आणि सकाळी डांबराचा रस्ता अरे रे हे तर जगात कुठेच घेले नसेल यालाच तर म्हणता इथल्या सत्ताधाऱ्यांच्या बुद्धिमत्तेची प्रतिमा म्हणून तर म्हणतोय वरून मी कड आणि आतून चेकअप करण्याची वेळ आली आहे आता हो आणि आता या निष्क्रिय राजकारण्यांना पॅकअप करण्याची वेळ आली चला चलायंड हे देर। सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या धुळ्याच्या शिलेदाराकडे हो आलं लक्षात शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यालय चौक येथे बरोबर ना हो बरोबर जय चला सर्व जाऊया आणि आपले प्रश्न सोडवूया महाराष्ट्रा आणि भास्को गाम लागते कामाची धार निष्क्रिय राजकारणामुळे धुळेकर झाले बेजार युवकांच्या डोक्यावर बेरोजगारीचा भार धुळ्याच्या नुकसानीची खांतात तक्रार खोट्या बस यांची नैतिकतेची सधी जगणे उल्ले यांचे फक्त कमिशनसाठी मानले पाहिजे भावा यांना फोट्याचं केलं कर घरी पाठवलं राहील यांच्यासाठी आता बर विकासाच्या नावाखाली पैसा केला पस्त निष्क्रिय राजकारणी घरात झोपत आता मस्त थड्डे पाणी कचरा आणि जात तर आले धुळेकर झाले त्रस्त होय होय धुळे झाले त्रस्त यांचा हिशोब चुकता करण्याची वेळ आता आली भ्रष्ट राजकारण्यांना घरी पाठवण्याची वेळ झाली ताई माई अक्का सत्तेची मलई खाण्याला द्या आता धक्का भावानो आपल्याकडे आहे हुकुमाचा एक्कास धुळ्याचा शेलेदार पाडतो सर्वांना फिक्का धुळेकर बंधू आणि भगिनीनो बघितली ना धुळ्याची अवस्था आता आपण पाहूयात बाई माऊल्यांच्या मनातील वेदना काय गं कविता तुला काय झालं ग मला काय धाड भरली बाई असं काय विचारते अगं तू टेन्शन मध्ये दिसतेस ना म्हणून विचारलं आणि वाकडं तोंड करायला काय झालं ग काय सांगू बाई बबिता मला ना कोणाचं टेन्शन येतंय ग आता तू पुण्यात चांगला जॉबला लागला आहे मग कशाला टेन्शन घेते त्याला काही अडचण आली आहे का तस नाही ग पण मूल जवळ नाही आम्ही दोघेच तिकडे काय जेवत असेल आणि रोजची टेन्शन कविता मी सुद्धा बऱ्याच शाह धुळेकर भगिनी त्रासलेल्या आहेत पण काय करून मार्ग पोरांना इथे ठेवून खरंय बाई तुझ धुळ्यात उद्योगधंदे नाही रोजगार नाही त्यात गुन्हेगारी वाढलेली हो ना कविता उद्योगधंदे नाही पण आपल्या मुलांना काही उद्योगधंदे करण्यासाठी व्यासपीठ देखील नाही ग अग एम आय डी सी ही धुळेकरांच्या मुलांसाठी हवी पण इथल्या जागा धुळ्याच्या पुढाऱ्यांनीच घेऊन ठेवल्यात त्यांच्या मुलाबाळांसाठी हो आणि आपली मुलं आहेतच त्यांच्या मागे पुढे फिरण्यासाठी म्हणून बरे आहे ग आपली मुलं नोकरी निमित्त बाहेर आहेत ते अग एवढा भरमसाट टॅक्स घेतात तरी धुळ्याची काय परिस्थिती आहे आपल्या मागचे जिल्हे तालुके धुळ्याच्या पुढे गेलेत कविता असं काय करते सगळेच प्रश्न सोडवले तर या पुढाऱ्यांच्या मागे कोण पुढे दंगल घडली काही घटना घडली त्यांची पोरं घरात बसणार विदेशात शिकणार आणि आपली पोरं त्यांच्या मागे फिरणार का बोला धुळेकरांना बोला बघ ना कविता या धुळ्याच्या पुढाऱ्यांनी अगं गेल्या पंचवीस तीस वर्षात एखादा मोठा उद्योग धुळ्यात आणला असताना तर आपली मुलं इथेच नोकरी करून त्यांनी सोबत, आपल्या घरात एका टेबल वर बसून दोन घास खाल्ले असते ना गं बबिता ही तुझीच ना भावना नाही माझ्यासारख्या हजारो धुळेकर भगिनींची भावना आहे बबीता, अग ती बघ चालली लाडकी बहीण का लाडकी बहीण अगं लाडके बहीण काय घेता हे काय नवीनच लाडकी बहीण आणि इतक्या जोरात आवाज देते लोक काय म्हणतील अगं त्यांना जे म्हणायचं ते जाऊ दे, दे तिकडे पण सांग पंधराशे रुपयांसाठी अर्ज केला की नाही तू अगं अस कस केलाच असेल की तिने ए बाई माझं कुटुंब पहिले महाराष्ट्र आहे महाराष्ट्राचे आर्थिक कंबरडे मोडून मी माझे कुटुंब त्या पंधराशे रुपयांवर कसे चालवू शकते महाराष्ट्र उद्ध्वस्त करून मी माझे कुटुंब कसं सुखी ठेवू शकते माझा तर फक्त खर्च आहे हो भोग बाई दिसतेच आहे तुझ्या मेकअप हो वरून बबिता जास्तीचे बोलू नको लाडकी बहीण वगैरे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आहेत मला पंधराशे रुपयांपेक्षा माझ्या मुलीची सुरक्षा महत्वाची आहे त्यात हे सरकार सपशेल खेळ ठरले आहे चित्रा असे पण नवऱ्याचा पूर्ण पगार ताब्यात घेऊन नवऱ्याचा अजिबात ऐकणाऱ्या ना बायका घेऊन ऐकतील का नाही ना अग पण तुम्ही दोघी गप्पा मारत इथे का उभे आहेत अग ही कविता फारच टेन्शन मध्ये दिसली म्हणून बोलत उभी होतो आम्ही काय ग कविता तू कोणाचं टेन्शन घेतलं की काय करत काय करू चित्रा तो असतो पुण्यात आणि आम्ही इथे धुळ्यात अगं कविता मी तर म्हणते तुम्ही पण जा ना त्याच्यासोबत पुण्यात राहायला मायव किती हुशारणी पोटणी शेतू त्याच्या पगारामध्ये त्याच होत नाही आणि तू आम्हाला तिकडे पाठव बघ चित्रा काय बोलते बघिता बारा पंधरा हजार पगारामध्ये काय होत आज आपल्या धुळ्यात ढोकून जाते पण शहरात मात्र काहीच प्रगती होत नाही कविता तू शहर बदलण्याच्या करत बस पण ते काही बदलायचं नाही मी तेच म्हणते तिथले बदलत नाही तोपर्यंत तो शहराचा बदल कसा होणार हो बबिता हो विकासाच्या नावाखाली त्यांनी भकास व दंगलीची धुळे शहर अशी ओळख करून ठेवली आहे हो चित्रा धुळ्याची बरीच बदनामी या राजकारण्यांच्या स्वार्थासाठी झालेली आहे आता निवडणुकीच्या तोंडावर हो? काय ओळखा राजकारणाच्या राजकारणाला बळी पडू नका आपल्या मुलांना सांभाळा दंगल घडल्यावर किंवा भांडणं झाल्यावर काय होतंय ते या गाण्याच्या माध्यमातूनच ऐका मां कार्यकर्ते मध्ये साहेबगावशी साहेबांचा मुलगा म्हणजे दादा निघा तुझा तुझे विसरे म्हणतात जागे झाड खालो साहेबांच्या पोहराकडे पैसा आम्हा तुझ्या पुस्तक लिहून पोलिसांनी आणला तुझ्या तोंडावर साहेबांच्या पोहरावर निघून आय पोहरावर नाही कुठलाच गेला तुला मोठी खास ही जे शपथ तुम्हाला मेलकोर मरुज आपलं काय जाते ती दिवस ती बसून साहेब श्रद्धांजली वाहते कवी नाही तुला नित्यांची चाल साहेबांची लढत तुझ्या पोहरांचे हाल दोन दिवस तुला भाष्य चाल सायबरची पोहर मात्र इंग्लिश मिडीयम आय तुझं धर्म लाव सायबरची पोरं आली लढ साहेबांच्या पोहराचे मोठे मोठे धंदे तुला नाही काम तुझे वाढले नात्या वेळ बसून करतो साहेबांची लाल बाजू करतो दोन्ही पोहरांची हाल अरे मस्त की किंमतच आहे दोन वडा भाव आणि उत्कट्टीचा पाचशे किलो आणि दहा रोजचा वर चांगल्या घडा लावून चोरांना वर दाप असेल तेव्हा तुझ्या हा राहा कमी गुन्हावर राहा गावातील वातावरण खराब करून नको जाऊ फक्त समजू लक्षात ठेवा एक संदेश म्हणून सगळं करू काम धुळ्याला बनवल्या सुजलाम सुफला सुफलाम सुफलाम धुळेकर बंधु आणि भगिनीं आपण बघितलं काय केली आहे इथल्या निष्क्रिय राजकारण्यांनी धुळ्याची अवस्था तेव्हा या निष्क्रिय राजकारण्यांना धडा शिकवण्याचा संकल्प विघ्न भाता गणरायाच्या चरणी करूया आणि धुळ्याच्या शिलेदाराला साथ देऊया गणपती बाप्पा मोरया या मंडळी आपण आलात आमच्या मंडळाचं कौतुक केलं त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार धन्यवाद